ममता जाधव आहे, त्यांना मी देखील विनंती करतो की त्यांनी थोडक्यात शुभेच्छा द्यायच्या.
तुम्हाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, भारताचे शिल्पकार, घटनाकार, भारतरत्न, परमपूज्य नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्त्रियांचे उद्धारकर्ते महात्मा ज्योतिबा फुले, माता सावित्री, माता भीमाई, माता रमाई आणि माता पंचम आज गुरुपौर्णिमा. आजच्याच दिवशी भगवान बुद्धाने पंचवर्गीय भिक्षूंना धम्मदीक्षा दिली होती. त्यांचा सार त्यांच्यावर इतका झाला, प्रभाव इतका झाला की ते म्हणजे ते एकदम आकर्षित झाले की ज्या माणसाचा आम्ही तिरस्कार करत होतो त्या माणसाने की आम्हाला धम्म शिकवला. तो इतका सुलभ आणि इतका शांत आणि इतका स्वच्छ होता की त्यांना त्याचं ते हे झालं. आणि त्यामुळे आज ते म्हणतात ना, चरत भिक्खवे चारिक बहुजन हिताय बहुजन सुखाय, ते आजच्या दिवसापासूनच चालू झाले. पण त्या दिवशी, ज्या दिवशी त्यांनी पंचवर्गीय भिक्षूंना दीक्षा दिली त्यांना, त्याच्यानंतर त्याच वेळेला त्याच वेळी हे चालू झालं आणि ही दीक्षा त्यांनी सगळ्या म्हणजे जगभर केली. हे पंचवर्गीय भिक्षूंनी. एवढे बोलून मी माझ्या जाधव परिवाराकडून तुम्हाला शुभेच्छा देते. जय हिंद.
त्याचप्रमाणे पंचशील महिला मंडळाच्या उपसचिव किरण तांबे यांना देखील विनंती करतो की त्यांनी शुभेच्छा दोन शब्द बोलावे.
सर्वांना मैत्रीपूर्वक जय भीम. विश्ववंदनीय तथागत महाकारुणिक भगवान गौतम बुद्ध, विश्वभूषण महामानव, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, स्त्री शिक्षणाचे उद्धारकर्ते महात्मा ज्योतिबा फुले, माता रमाई, माता भीमाई, माता सावित्रीबाई फुले, मा जिजाऊ या महान मानवांच्या पवित्र विचारास आणि त्यांच्या पवित्र कार्यास त्रिवार वंदन. त्याचप्रमाणे आजच्या या कार्यक्रमानिमित्त या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व आजी माजी कार्यकर्ते, पदाधिकारी, सभासद बंधू भगिनी, त्याचप्रमाणे इथे उपस्थित असणारे पंचशील महिला महिला मंडळ, या सर्वांच्या या ठिकाणी आभार व्यक्त करून त्यांना सन्मानित करते. आज आषाढ पौर्णिमा अर्थात गुरुपौर्णिमा. आषाढ पौर्णिमेला गुरुपौर्णिमा देखील असं म्हणतात. आज आषाढ पौर्णिमेचं महत्त्व म्हणजे आषाढ पौर्णिमेला सिद्धार्थ गौतमाची आई माता महामाया यांना गर्भधारणा झाली होती. दुसरी गोष्ट म्हणजे याच आषाढ पौर्णिमेला तथागत भगवान बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाल्यानंतर त्यांनी पहिले आपले बहुजन हिताय बहुजन सुखाय हा गुरुमंत्र आपल्या 5 शिष्यांना दिला होता. सारनाथ येथे त्यांनी इसवी सन 527 रोजी आपल्या 5 आपल्या भिक्खूंना दिला होता. आणि त्यानंतर त्यांनी त्या भिक्खूंनी भगवान बुद्धांना आपले गुरु मानले आणि तेव्हापासून आपण ही गुरुपौर्णिमा म्हणून साजरी करतो. तिसरं म्हणजे आपण आजच्या दिवशी आषाढ पौर्णिमेच्या दिवशी वर्षावासाची सुरुवात होते आणि नेहमीप्रमाणेच वर्षावास म्हणजे वर्षा म्हणजे पाऊस आणि वास म्हणजे वास्तव्य, ठिकाण. ज्या ठिकाणी आपण राहतो त्या ठिकाणाला आपण वर्षावास असं म्हणतो. वर्षावास म्हणजे वर्षावासामध्ये तथागत गौतम बुद्धांनी सांगितले की एका ठिकाणीच आपण वर्षावास, पावसाळ्याच्या काही 4 महिने आपण एका ठिकाणीच वर्षावास करायला हवा. तो असा की भिक्खू संघ हा तथागत गौतम बुद्धांचा भिक्खू संघ हा गावोगावी आपल्या भिक्षाटनासाठी किंवा आपल्या धम्माचा प्रचार करण्यासाठी एका गावाहून दुसऱ्या गावी जात असे. परंतु पायी प्रवास करत असताना त्यांना कधी नदी ओलांडून जावे लागे, तर कधी डोंगर दऱ्यातून जावे लागे, तर कधी असे जंगलातून जावे लागे. परंतु त्याचा परिणाम असा होत असे, हे भिक्षू संघ आपल्या अन्वयी पायाने चालत असताना त्यांच्या पायाखाली अनेक सूक्ष्मजीव, शेतीची नासाडूस होत असे. परंतु काही लोकांनी असा तथागत भगवान बुद्धांवर आरोप केला की बुद्धांचा धम्म हा चांगल्यासाठी असतो, पण हे त्यांचे जे उपासक आहेत ते आमच्या शेती तुडवत जातात, त्याच्यामुळे आमच्या पिकांची नासाडी होते. त्यामुळे भगवान बुद्धांनी असा विचार केला की पावसाळ्याचे हे 4 दिवस आपण एका ठिकाणी राहून आपल्या धम्माचा प्रचार आणि प्रसार करावा. आणि त्यानुसार पावसाळ्याचे 4 दिवस आपण एका विहारामध्ये राहून आपल्या धम्माचा प्रचार आणि प्रसार करतो. त्याचप्रमाणे आजच्या या पौर्णिमेनिमित्त मी बहुजन पंचायत समिती शाखा क्रमांक 554, पंचशील महिला मंडळ, सम्यक विचार संघ, बाल विकास समिती या चारही संघटनेच्या वतीने तसेच माझे तांबे कुटुंबाच्या वतीने आजच्या या आषाढ पौर्णिमेच्या तुम्हा आपल्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते आणि इथेच थांबते. जय भीम, नमो बुद्धाय, जय भारत.
महिला मंडळाने दिलेल्या आहेत शुभेच्छा सगळ्यांनी. आमच्या सर्वांच्या वतीनं, शाखेच्या वतीनं मी गटप्रतिनिधी अश्विनी CM Tangare साहेब, तर त्यांना मी सर्वांच्या वतीनं विनंती करतो की त्यांनी सर्वांच्या वतीनं आजच्या पौर्णिमेचं थोडं महत्त्व आणि शुभेच्छा द्याव्या अशी मी त्यांना विनंती करतो. 5 मिनिटं लागली तरी चालेल. हा, चालेल.
आवाज नाही येत मला.
तथागत महाकारुणिक भगवान गौतम बुद्ध, भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर आंबेडकर, महात्मा फुले, संत कबीर, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज या महामानवांना प्रथम त्रिवार अभिवादन. त्याचप्रमाणे ज्या ज्या मातांनी बहुजन समाजाला योगदान दिलेलं आहे, अशा महामाता ज्या होऊन गेल्या त्या सर्व महामातांना देखील त्रिवार अभिवादन. या ठिकाणी उपस्थित असलेले शाखा क्रमांक 554चे सर्व आजीमाजी कार्यकर्ते, त्याचप्रमाणे पंचशील महिला मंडळाच्या सर्व आजीमाजी कार्यकर्त्या, संत संघ आणि उपस्थित सर्व बंधू, आजचा दिवस म्हणजे आषाढी पौर्णिमा अर्थात गुरुपौर्णिमा. आणि गुरुपौर्णिमाच्या निमित्ताने या ठिकाणी आपल्या शाखा क्रमांक 554च्या वतीने आपण वर्षावासला प्रारंभ करीत आहोत. खरं म्हणजे आपणच नाही तर पूर्ण भारत देशामध्ये वर्षावासला सुरुवात आज होते आणि ऐरोली विभागामध्ये सुद्धा ठिकठिकाणी बुद्धविहारामध्ये वर्षावासला आजच प्रारंभ होत आहे. त्यापैकी आपण देखील आपल्या शाखेच्या वतीने या ठिकाणी वर्षावास साजरा करीत आहोत, सुरुवात करीत आहोत. त्या निमित्ताने आपल्या महिला कार्यकर्त्यांनी बरंचसं मार्गदर्शन आपल्याला केलेलं आहे, शुभेच्छा दिलेल्या आहेत. मी देखील काय आता आपल्याला पुढचा जो कार्यक्रम आहे बुद्ध आणि धम्म हा जो ग्रंथ आहे आपला, त्याचं आपण वाचन करणार आहोत. परंतु देखील काय जास्त वेळ घेत नाही, परंतु आता इथं सांगण्यात आलं की ज्या वेळेला तथागत भगवान बुद्धांना ज्ञान प्राप्त झालं आणि ज्ञान प्राप्त झाल्याच्या नंतर त्यांना आता असं वाटलं की आता आपल्याला जे काय ज्ञान मिळालेलं आहे ते कुणाला आपण वाटू, कारण ज्याच्याकडे मी जाईन तर माझ्यावर कोण विश्वास ठेवील का? कोणच ठेवणार नाही. कारण म्हणतील काय, हा वेडा माणूस हा म्हणतो मला ज्ञान प्राप्त झालेले आहे, संबोधी प्राप्त झालेले आहे. आपण जरी किती सांगितलं तरी कोण आपल्याला. दुसरी गोष्ट, त्यांच्या मनामध्ये जी काय चलबिचल झालेली होती, त्यांना असं वाटलं की जर का आपण हे दुसऱ्याला सांगत गेलो तर हे जे काय ज्ञान आहे ते कठीण आहे, प्रत्येकाला ते जमणार नाही. त्यापेक्षा आपण आपल्यामध्येच आपल्याजवळ ठेवूया. पुन्हा दुसऱ्या मनामध्ये त्यांनी चलबिचल, कारण त्यांच्या पूर्ण शरीरामध्ये चलबिचल व्हायची की नाही नाही आपण हे जे आपल्याला मिळालेलं ज्ञान आहे त्याचा प्रचार झाला पाहिजे, लोकांपर्यंत पोहोचवलं पाहिजे. मग त्यांच्या मनामध्ये आलं की आता हे सुरुवात कुठून करायची. मग ते गेले आलाराम कालाराम त्यांच्या, कारण त्यांच्या आश्रमामध्ये त्यावेळेला आलेले, तिथे गेलं तर माहिती मिळाली की ते हयात नाही. त्याच्यानंतर सारीपूत वगैरे रामपुते ह्या सर्वांच्याकडे गेले ते, पण कोण हयात नव्हता. आणि नंतर मग त्यांना आठवण झाली, आणि जे पाच जे साधू होते माझ्या बरोबरीने भिक्षू, ते आपल्याला तिरस्कार करून आपल्याला सोडून गेलेले आहेत. मग त्यांना बघू. आणि मग त्यांनी आता पुढे सांगितलं सारनाथमध्ये मग पंचवर्गीय भिक्षूला पहिल्या प्रथम त्यांनी प्रवचन दिलं. पंचवर्गीय म्हणजे जे 5 जण होते. आता त्यावेळेला जेव्हा तथा